हॅलो, कसे आहात सगळे? मी आहे Mrs Jagtap आणि हे आहे माझ्या दोन सिस्टर. कशी दिसते मी? चांगली दिसते का? मम्मीने साडी घेतलेली. हे दाजी तुमचे पुढं बसलेले आहे. आम्ही मम्मीकडे आलेलो आहोत आणि चाललो आहोत दर्शनाला श्रीकृष्ण मंदिरामध्ये. तर चला आमच्यासोबत. टेंग. हे बघा, ही इथं निकिता आणि अर्चना बसलेली आहे. या दोघी माझ्या बहिणी आणि हे दाजी. टिंग टिंग. चला, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. गाडीने आम्हाला सोडलं आणि आम्ही आता इथून पायी पायी चालत जाणार आहोत पुढे. पोलिसांचा प्रबंध. ॲक्च्युली हा व्हिडिओ खूप आधी टाकायला हवा होता मी. खूप जुना व्हिडिओ आहे. जन्माष्टमी, कृष्ण जन्माष्टमी दिवशी आम्ही गेलेलो, त्यावेळेस हा व्हिडिओ काढला होता. पण काय, मला एडिट करायला वेळ नाही, जॉबला जायला वेळ नाही, वेळेची खूप मारामार माझ्या मागे, त्याच्यामुळं मी लेट केलं. पण व्हिडिओ मात्र फास्ट चालवतो आहे, जास्त लाँग नको व्हायला म्हणून. आणि हे इकडे नावं वगैरे बघितले. देवाचं दर्शन घेण्याच्या आधीच खरेदी करायला चालू केली होती आम्ही. आणि फायनली आम्ही इकडे आलेलो आहोत. इकडे बाहेर इस्कॉन टेम्पल आहे म्हणून बाहेर चप्पल ठेवायसाठी बॅग वगैरे दिली होती. बॅग वगैरेमध्ये चप्पल ठेवून टोकन घेतलेलं आम्ही. हे दाजींकडे टोकन आणि आम्ही निघालो आपल्या श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी. टिंग टिंग टिडिंग टिडिंग. हे आम्ही सगळे. आणि हे बघा आपले श्रीकृष्ण. राधे राधे. खूप सुंदर असे दिसत होते श्रीकृष्ण. त्यांचं म्हणजे शृंगार खूप सुंदर केलेला होता. सगळे इथे बसलेले होते, श्रीकृष्ण भजन म्हणत होते. ते तिकडं कोण होतं काय माहिती, सगळ्यांना चेअर वगैरे देऊन बसलेले तिकडे. यार, एवढं भारी वाटतं ना इस्कॉन टेम्पलमध्ये गेल्यावर, एकदम असं मन प्रसन्न होतं, शांत, एकदम भारी.
आणि मग त्यानंतर श्रीकृष्णांचं दर्शन झाल्यावर दाजींनी ओला बुक केली आणि ओलामध्ये आम्ही सगळे बसलेलो आहोत आणि आम्ही सगळे बसून चाललेलो आहोत आता नारायण टेम्पलला. हे तिकडं श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये आम्ही कृष्ण तिलक लावला. ह्या सगळ्यांनी पहिल्यांदा लावला, मी नेहमीच अधूनमधून लावत असते.
आम्ही सगळे तिकडे पोहोचलेलो, पण गेट बंद होता, त्याच्यामुळं आम्हाला सगळ्यांना बाहेरच उभं राहावं लागलं. आम्हाला टायमिंग वगैरे काही माहिती नव्हती. उठसूट सुटलो लगेच आम्ही, त्याच्यामुळं सगळं बंद भेटलं आम्हाला. मग आम्हाला इथं अर्धा एक तास थांबावं लागलं. अर्धा एक तासानंतर मग गेट ओपन झाला आणि गेट ओपन झाल्यानंतर मग आम्ही सगळे चाललो मध्ये. हे बघा, हे मी, ही भुरी, सॉरी अर्चना, आणि हे आम्ही तिघे चाललो मध्ये. हे दाजी पण मध्येच येत आहे, पण दाजी शूटिंग करताय.
खरं सांगू तर एकटं एकटं फिरण्यापेक्षा आहे ना, असं फॅमिलीसोबत कुठं फिरायला गेलं ना बरं वाटतं. मम्मीन त्यांना पण मी म्हटली होती चला, पण मम्मीन त्यांना काहीतरी कामं होते म्हणून मम्मीन ते नाही आले. पण मग रक्षाबंधन खरं तर खूप आणि फायनली एवढं सगळा वेट करून आम्हाला मंदिराचं दर्शन झालं. मंदिर खूप सुंदर होतं आणि ह्या दोघी म्हणत होत्या, ताई आमचे फोटो काढ. मग यांच्या दोघींचे 2-4 फोटो काढून दिले आणि नंतर मग आम्ही सगळे मध्ये गेलो. मध्ये गेल्यानंतर दाजीची आणि निकिताची फुगडी बघा. <laughs> तिला पाडूनच टाकणार होते तुमचे दाजी. तुमचे दाजी ना बाबा अवघड आहे. आणि त्यानंतर मग ते म्हटले की आपण दोघं, मग आम्ही दोघांनी फुगडी खेळली. मंदिर ओपन झालेलं नव्हतं म्हणून आम्ही फुगडे वगैरे खेळत बसलेलो आणि आता मंदिर ओपन व्हायची बारी आली, मग त्याच्यामुळं आम्ही सगळे निघालो वरती. मंदिर खरोखर खूप सुंदर आहे, तर सगळेजण ना मंदिर बघा आणि एन्जॉय करा. मी माझी बडबड थांबवते, तुम्ही मंदिर बघा. बाय, एन्जॉय आणि लाईक करा हो, लाईक करत नाही कोणी. तुमच्या एक लाईकमुळं मी फेमस होऊन जाणार आहे का?
तर हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमचं नारायण टेम्पल हे संपूर्ण फिरून झालेलं आहे, दर्शन व्यवस्थित झालं आणि याचा पार्ट 2 पण आहे, तर पार्ट 2 लवकरच मी अपलोड करेल. हा व्लॉग खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी यामध्ये ते सगळं टाकत नाही आहे. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये बघा, अजून बाहेर खूप सुंदर देखावा आहे. तर तोपर्यंत हा व्लॉग बघून खुश राहा, आनंदी राहा, दुसरे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करत जा यार. का बरं लाईक करत नाही? मी एवढी मेहनत करून व्हिडिओ बनवते. चला बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.